नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 23 डिसेंबर 2023 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील काही बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस बाजारभावाची अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे संगमनेर, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6250 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर मानवत जिल्हा परभणी, आवक 5400 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 7140 आणि जास्तीत जास्त दर 7240. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे आष्टी जिल्हा वर्धा, कापूस AKH4 लांब स्टेपल, आवक 461 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये आणि कमीत कमी दर 6000 रुपये. त्यानंतर पारशिवनी H4 मध्यम स्टेपल, आवक 1678 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6700 रुपये. त्यानंतर अकोला कापूस लोकल, आवक 128 क्विंटलची, कमीत कमी दर 6480 रुपये, सर्वसाधारण दर 6630 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6780 रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू जिल्हा अकोला कापूस लोकल, आवक 113 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर, आवक 451 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6650 आणि जास्तीत जास्त दर 6850. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7090 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरोरा कापूस लोकल, आवक 3402 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर वरोरा खांबाडा कापूस लोकल, आवक 1714 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर कापूस लोकल, आवक 92 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6550 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6775 रुपये. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल, आवक आहे मित्रांनो 7 क्विंटलची, कमीत कमी दर 6173 रुपये, सर्वसाधारण दर 6625 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6625 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. कापूस लांब स्टेपल, आवक 1320 क्विंटलची, कमीत कमी दर 6550 रुपये, सर्वसाधारण दर 6850 आणि जास्तीत जास्त दर आहे 6975 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे बारामती, पुणे जिल्हा. कापूस मध्यम स्टेपल, आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 5001 रुपये, सर्वसाधारण दर 6461 रुपये आणि कमीत जास्तीत जास्त दर 6500 रुपये. त्यानंतर हिंगणघाट, जिल्हा वर्धा. कापूस मध्यम स्टेपल, आवक 8500 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7120 रुपये. त्यानंतर पुलगाव, आवक आहे मित्रांनो 4500 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6300, सर्वसाधारण दर 6900 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले, आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.